यंदाची लढत शिवाजीदादा आढळराव हे 2 लाख मतांनी निवडून येतील, कारण त्यांनी केलेला विकास कामं आणि
मागच्या 5 वर्षात अमोल कोल्हे इथं खासदार होते.
अमोल कोल्हे खासदार होते, पण ते Shirur लोकसभेमध्ये कुठे फिरकले नाही आणि एक रुपयाचा एक आण्याचा निधीही दिलेला नाही Shirur लोकसभेसाठी. त्यामुळं जनतेच्या मनात शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत आणि अमोल कोल्हे हे नाटकातच शोभतात, ते चांगले अभिनेते आहेत. त्यांनी अभिनेता म्हणूनच काम करावं ही सर्व जनतेची इच्छा आहे.
5 वर्ष तुमचे कुठले प्रश्न मार्गी लागले?
एकही प्रश्न मार्गी लागला नाही. ते फक्त श्रेय घेणारे खासदार आहेत. संसदेमध्ये जरी ओरडत असतील तर त्यांनी कसल्याही पद्धतीचा मुद्दा ठोसपणे मांडलेला नाही. बैलगाडा शर्यत ही दादांनी चालू केली, त्याचा पाठपुरावा चालू केला. सुप्रीम कोर्टामध्ये दादांनी सगळा महत्त्वपूर्ण बैलगाडा शर्यतीच्या विषयामध्ये मुद्दा मांडला. ही महत्त्वपूर्ण मुद्दे दादांनी मांडले, त्यामुळे सर्व जनता दादांच्या मागे आहे आणि दादा आता 2-2.5 लाखांनी विजयी होतील. उदय सामंत साहेबांची शिवसेनेची पदाधिकाऱ्यांची मीटिंग या ठिकाणी संपन्न पडली आणि सगळे शिवसैनिक आणि शिवसेनेचे पदाधिकारी शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत आणि ते महायुतीचे उमेदवार म्हणून 2 लाखांनी निवडून येतील.
एकंदरीत वातावरण कसं पाहतंय? कारण शिवाजी दादा आधी शिवसेनेत होते, शिवसेनेकडनं झालं, ते शिंदेबरोबर गेले. आता शिंदेबरोबर जे होते दादा ते आता राष्ट्रवादीत आले अजित दादांच्या, कसं पाहताय?
त्यांनी काही फरक पडणार नाही, कारण हा फॉर्म्युला ठरलेला आहे. हा महायुतीचे उमेदवार म्हणून दादा लढणार आहेत आणि एकनाथभाई शिंदेच्या आदेशानुसार दादांनी या ठिकाणं सर्वच कार्यकर्त्यांना विचारात घेऊन हा निर्णय हा मुख्यमंत्री साहेबांचा आहे आणि दादा हे महायुतीचे उमेदवार म्हणून लढणार.
सर्वसामान्य शिवसैनिक नाही नाराज झाले का?
कोणीही नाराज झालेला नाही, कोणी एकही शिवसैनिक नाराज झालेला नाही, कारण शिवसैनिकांना सर्वांना सांगण्यात आलंय की दादा हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि घड्याळ चिन्ह जरी असेल तर ते महायुतीचे उमेदवार म्हणून आपल्याला संपूर्ण Shirur लोकसभेमध्ये प्रचार करायचा आहे आणि दादांना 1000% निवडून द्यायचं आहे, हे जनतेने ठरवलेलं आहे.